नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या real mahiti यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले जयंती भाषण. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजनवर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 3 जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. ही जयंती आपण बालिका दिन म्हणून साजरी करत आहोत. सर्वांना बालिका दिनांच्या हार्दिक शुभेच्छा. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा या जिल्ह्यातील नायगाव गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. लहान वयातच सावित्रीबाईचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले या थोर समाजसेविका होत्या. त्यांनी सन 1848मध्ये मुलींसाठी देशातील पहिली शाळा सुरू केली. ज्योतिबांनी त्यांना सहकार्य केले. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी समाजातील मुलींना तसेच अस्पृश्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. मुलींचे शिक्षण हे पाप समजणाऱ्या समाजात त्यांनी एक वेगळा आदर्श निर्माण केला. त्यांनी विधवा पुनर्विवाहाबद्दल समाजात जागरूकता निर्माण केली. स्त्रियांच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांनी उत्कृष्ट काव्यलेखनही केले. आपण सर्वांनी त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचे कार्य स्मरून शिक्षणाचे महत्त्व जाणले पाहिजे. आज स्त्रिया अनेक क्षेत्रात शिक्षणामुळे आपले कर्तृत्व सिद्ध करत आहेत. यामध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाईच्या कार्याचा अमोल वाटा आहे. आपण सर्वांनी सावित्रीबाईच्या परंपरेला पुढे नेण्यासाठी मुलींच्या शिक्षणाला प्राधान्य देऊया, समाजात चांगला बदल घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला व्हिडिओज ऐकायचे असतील तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.